गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले gold star watch centre Gadhinglaj. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते gold star watch centre Gadhinglaj. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण gold star watch centre Gadhinglaj. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
गडहिंग्लजमधील हायवेच्या रस्त्याच्या कामांमध्ये होणाऱ्या दिरंगाईबद्दल शनिवारी नवदुर्गा फाउंडेशनने संबंधित अधिकाऱ्यांच्या ऑफिसमधले पंखे बंद करत त्यांना घाम फोडला होता.
त्या गावात रस्ता एवढा वाढवला नाही, फक्त एक दोन फूट वाढवला आणि त्याच्यामुळे हे सगळे यक्ष प्रश्न आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत.
त्यामुळे आज कोल्हापूर येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या समस्या स्थळांना भेट दिली.
तिथं टोल लावलेला आहे या रस्त्याला. और उस साइड का क्या?
उधर नहीं डालेगा पाइप, वो बस इतने तीन पाइप डालेगा इसको आपको.
क्यों नहीं डालेंगे? न मग भांडून भांडून तिथपर्यंत गटार केलेली आणि ते पाणी तिकडे जात होतं. तीच पोझिशन इथं केलं, इथं गटार कट केलं.
बंद.
संडासमध्ये तर जायला सुद्धा साहेब जाणार, पाणी जायला नको म्हणून हे सगळं टाकून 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 ठिकठिकाणी लोकांनी हे केलंय. आणि ह्यांच्याकडचे एक एक हजार रुपये देऊन ते विकत घेतलेलं आहे, ते पण सांगतो. त्याच्या पण पैशाचा हिशोब जर आम्ही मागितला माहिती अधिकाराखाली तर लई वाईट जाणार.
तर हजार रुपयाला एक डंपर घेतले आणि.
हजार पाहिजे तर साहेबाला उतरून खाली दाखवू काय किती तिथे हे झालं. ते झाड बघा साहेब, त्या शेतकऱ्यांना साहेब काय करायचं
त्या रोडमुळं त्या संडासला बायका कुठं जाणार?
साहेब? त्यांचं संडास तिथं जाऊन फक्त साहेबांना ते दाखवावं.
रस्त्याला बसणार आहेत काय? हा, काय करणार सांग? लेडीजचा सगळ्यांचा प्रॉब्लेम येते का नाही? हा, इकडला कसा इथून रस्ता उंच केल्यामुळं.
आणि मेन म्हणजे घर आहेत सर इथं पाणी आणि इथपर्यंत केला, पुढच्यानी काय करायचं? तिथपर्यंत करून दिलं, बरोबर ओढायला पाणी जात साहेब. आणि साहेब इथं सर्व काम चालू झालं नाही, आम्ही इथला रस्ता बंद करणार आहे, रस्त्यावरच बसणार आम्ही. पॉझिटिव्ह बोललेच नाही हो त्यांचं. खूप मोठे परिणाम आहे. आता नंतर पावसाळा चालू झाल्यानंतर चार महिने आमच्याकडे साहेब.
पाणी महापूरचं पाणी इथून इथून बाहेर पडतंय, इथून रस्त्यावर येतंय.
महापूर ज्यावेळी येतोय की नाही साहेब, हे बघा आम्ही हे बघा एवढं पाणी असतं.
की आमचं मरण आलंय आणि त्याला क्रूर चेष्टेनं हसायचं त्यांनी. म्हणजे इतकं हे आम्हाला दाखवायची उदासीनता.
आता मी किती दिवस जाऊन जाऊन उपाशी बसलोय बघा.
दोन वळवाच्या पावसाने एवढं झालंय तर नंतर पावसाळा गडहिंग्लजला भयानक असतो सर.
घाण पाणी हो, वास, डेंग्यू बिंगू, आम्ही विनाकारण मरायचं या डेंग्यूमुळे.
तुम्ही साहेब आला तर गटर बांधून करा, रस्ता चालू करा होता.
तुम्ही रस्ता इंजिनियर पैसे खाऊन मोठे होतात हो हे, आणि आमचं काय हे वास घेऊन डेंग्यू घेऊन मरायची पाळी आहे मला.
चला सर,
आता दोनच पाऊस नाही तर ही परिस्थिती, नंतर आम्ही काय खायचं?
संकेश्वर रोड आहे ना, तिथून जे रस्ता होत आलाय की पहिला गटानं लोकांनी तयार करून घेतले, मग हे केले. दोन महिने साहेब त्याचं दुकान बंद आहे. काय त्याच्या पोराबाळांनी खायचं सांगा. आता तो सेंटरिंगला कामाला चालू. पावसाचं पाणी घरांमध्ये कसं जाते त्यांना ओल हा प्रकारच माहिती नाही.
खाली गेले बघा, हे गाडी लावलेलं घर
आता खाली तीन साडेतीन फूट खाली गेले.
यातलं पाणी त्या उसात चाललंय, सेम पलीकडच्या बाजूला पण तसंच आहे.
तुम्ही ऐकून घ्यायला लागलाय, बघायला लागलाय.
हा.
हे लोक ऑफिस मधनं बाहेर नाही बघा. आणि पास
होय होय.
लावायला पाहिजे.
आउट करा, तुम्ही कसं करता ते बघा.
शेवटी ह्यापूर्वी
पर्यंत इथल्या
त्यांच्यापर्यंत इथल्या तक्रारी पोचल्यात काय की इथं अशी अशी अडचण आहे?
पोचला नाही काय केराची टोपली दाखवला ते समजून ना.
त्यावेळी गडहिंग्लज बाजारपेठेतील सर्व व्यापाऱ्यांनी एकत्रित येत त्यांना तिथल्या समस्या सांगितल्या.
कुठलं
या समस्यांचे मुख्य अधिकारी वीरेंद्रसिंह चौहान यांनी सांगितल्याप्रमाणे पाच दिवसात निराकरण झाले नाही तर मात्र नाईलाजाने आम्हाला रस्ता बंदचे हत्यार उपसावे लागेल, असा इशारा यावेळी सर्व व्यापारी आणि नागरिकांनी दिला.
रस्ता बघा आणि यांचे होल कुठे आहेत बघा, एवढे एवढे उंच. आता इथं तरी आहे, एक एक होल इथं लावले. पाणी जायचं कसं? त्यांना या पावसात कमरे एवढं पाणी जातं. यांचं काय इंजिनिअरिंग बघा, यांना काय नवीन ऍडमिशन घेऊन जायचं का काय इंजिनिअरिंग कॉलेजला? ज्येष्ठ नागरिकांनी आता बंदच केले साहेब गुडघ्यांचा प्रॉब्लेम.
आता तिथं ते बघू दे. काय
जरा म्हणजे मरायचंच नाही माणसाने.
बरं, गिराक नाही आलं तर मग आम्ही करायचं काय? बसायचं कुठं? नाही म्हटलं तर हे सगळं प्रॉपर्टी विकत घ्या, आम्ही जातो कुठं तरी.
कसं करणार आहे हो?
कोण कुणाचे हे तुमच्या
दोन्ही बाजूचं पाच दिवसात करून देतो. आणि आज तिथे गिजवण्यामध्ये म्हणायला लागलं इस साइड का कर देंगे, उस साइड का नहीं करेंगे, असं चालू आहे साहेबांचं.
हॅलो, एक मिनिट.
द्यायची त्यांची बुद्धीच नाही. ते दहा वर्ष आहे, दहा वर्ष आहे, आत्ता ते भेटेना आम्हाला. दहा वर्षांनंतर एकदा गेल्यावर काय भेटणार आहे आम्हाला?
आणि मला एक सांगा, हे जर का आमच्या सोयीसाठी नसेल तर ह्याचा उपयोग काय?
मुक्तापुरे हायवेचं काम चालू होत असताना अकरा लोकांचं मयत ऍक्सिडेंट झालेला आहे.
काय करायचं सांगा आता? आम्ही बसायचं की आता तो तो तीन महिने झाले आम्ही बसलोय, गिरायक आत येऊ शकत नाही.
एवढी उंची वाढवलेली आहे की गिराईक चहा प्यायला सुद्धा माझ्याकडे येत नाही. आम्ही कोणाकडे दाद मागायचं? दाद मागायला गेलं तर कोणीही आमचे दाद घेत नाही.
आता तीन महिने झाले, तीन महिने झाले परिस्थिती आहे तीन महिने.
आम्ही त्यांच्याकडे वारंवार जाऊन पण त्यांनी आता करतो, नंतर करतो, त्या साहेबाला सांगतो, मग हे नुसतं दिरंगाईचं काम चालू आहे.
आमची अडचण सांगा, आमची अडचण सांगा. आमच्या इथं माणूस येऊ शकत नाही.
आमच्या लोकांचा व्यापार जवळजवळ वीस टक्के फक्त झालेला आहे, ऐंशी टक्के व्यापारावर परिणाम झालेला आहे. याचा जबाबदार डेव्हलपमेंटच्या अगेन्स्ट नाही, पण ते प्रॉपर झालं पाहिजे, नियमानुसार झालं पाहिजे.
या आठवड्यात
नियमानुसार होत नाही मग त्याला कोण जबाबदारी घेणार?
जावा की काय तुम्ही फक्त सकाळमध्येच दिसणार.
तीन महिने झाले आता धंदा नाहीच आहे त्यात, आणि आता आणि किती आणि दोन महिने असा लागणार आम्हाला आणि वाटते.
हा हम्म.
एक वयस्कर साठ सत्तर वर्षाचे वृद्ध गाडी लावून वर गटरीवर चढत असताना पाय घसरून पडलेले आहेत, त्याला जबाबदार कोण राहणार? असं नागरिकांची गैरसोय होत आहे आणि या गैरसोयीला कोण जबाबदार आहे? आजपर्यंत कमीत कमी तीन ते चार महिने झाले आम्ही त्यांच्याकडे एरजाऱ्या मारत आहे. कुठल्याच कामाचा त्यांनी पाठपुरावा केला नाही आणि कोणत्या पद्धतीनं किती लेवल पाहिजे, गटरची उंची किती पाहिजे, रस्त्याची उंची किती पाहिजे, गटरीचं पाणी किती कसं जाणार याचा काही त्यांना अभ्यास नाही.
जे नियम आहे आता अडी- दोन अडीच फूट.
नऊ इंच आम्ही त्याची हाईट ठेवणार म्हणतात, परत नाही झालं तर कट करून देतो म्हणतात, पण त्याचं काही त्यांनी अजूनपर्यंत पाठपुरावा केला नाही. असंच त्यांनी लांबणीवर नेत आहेत आणि त्यानंतर यांनी जर काम संपून गेल्यानंतर कुणाकडे आम्ही दाद मागायची?
सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद वर्षाचे आमचे वयस्कर लोक आहेत, त्यांना चढायला आणि उतरायला सुद्धा अजिबात वाव नाही आहे. तीन तीन टप्प्याच्या पायऱ्या आहेत आणि तीन महिने धंदा नाही आहे. गर्जना लाईव्ह मॅडमने हे आवाज उठवलेला आहे, जिकडे तिकडे जिकडे तिकडे ह्या मॅडम आमच्यासाठी पळा लागलेत आणि ह्याच्यासाठी काय तर हा प्रश्न सुटला पाहिजे.
तुम्ही सांगा नाही सांगा, आम्ही पाच दिवसाची वायदा दिला होता त्यांना, पाच दिवसच थांबणार, त्याच्यानंतर एकही सेकंद आम्ही त्यांना देणार नाही, रस्ता बंद करणार नाही.
वरती आम्हाला त्यांनी पाच दिवसाचं दिलंय, नाहीतर आम्ही रस्ता बंद करणार.
आम्हाला
काय काय.
चालतंय आम्हाला
काय उठवलं होऊ दे, खरं आम्ही पाच दिवसाच्या पुढे एक सेकंदही तुम्हाला देणार नाही.
साहेब. तुम्ही जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.